नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अक्षर सागर साहित्य मंच गारगोटी यांच्या वतीने अक्षर सागर साहित्य पुरस्कारासाठी पुस्तकं मागवली आहेत. कोणते कोणते पुस्तकं मागवले आहेत? Kadambari, Katha म्हणजे कथा संग्रह, Kavita संग्रह, बाल Sahitya, बाल साहित्यामध्ये गद्य आणि पद्य दोन्हीही, आणि Sankirna. संकीर्णमध्ये सर्व साहित्य प्रकार येतात जे आता सांगितलेले नाहीत. या साहित्य प्रकारांना हे पुरस्कार दिले जाणार आहेत. तर Kadambari, Katha, Kavita, बाल Sahitya म्हणजे गद्य आणि पद्य दोन्हीही बाल Sahitya आणि Sankirna म्हणजे याच्या व्यतिरिक्त सर्व साहित्य प्रकार मागवलेले आहेत. पुरस्कार स्वरूप काय आहे? शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह आणि रोख रक्कम असं पुरस्काराचं स्वरूप आहे. लेखक आणि प्रकाशक यांना हे आवाहन केलेलं आहे त्यांनी की एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे या संपूर्ण वर्षात कॅलेंडर इयरमध्ये जर आपलं पुस्तक प्रकाशित झालेलं असेल तर पुस्तकाच्या दोन प्रती आणि लेखकाचा अल्प परिचय आपल्याला पाठवायचा आहे. केव्हापर्यंत पाठवायचा आहे? पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत पोहोचतील अशा पद्धतीने फक्त पोस्टाने पाठवायचं आहे. कुठे पाठवायचं आहे त्याचा पत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, जो की कोल्हापूरचा आहे आणि एक संपर्क क्रमांक देखील दिलेला आहे. तर जर आपले या वर्षात पुस्तक पुस्तक प्रकाशित झालेलं असेल, सगळे साहित्य प्रकार त्यांनी मागितलेले आहेत, पण पुरस्कारासाठी ज्या कॅटेगरीज आहेत त्या Kadambari, Katha, Kavita, बाल Sahitya आणि Sankirna. संकीर्णमध्ये हे जे प्रकार सांगितले याच्या व्यतिरिक्त सर्व साहित्य प्रकार अशा पद्धतीने देणार आहे. तर खूप शुभेच्छा या दोन हजार पंचवीस वर्षातील प्रकाशित पुरस्कारांसाठी. हे पहिलं पुरस्काराचं निवेदन आहे जे दोन हजार पंचवीस साठी आहे. तर खूप शुभेच्छा आणि पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.